जय श्री महाकाल गणेश मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर होतंय, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
सर्वप्रथमच चिखली शहरातील तमाम गणेश भक्तांना मी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज इथे श्री महाकाल गणेश उत्सव मंडळाच्या वतीने भव्य भव्य असं रक्तदान शिबिर आम्ही इथे आयोजित केलं होतं. या रक्तदानाला आतापर्यंत 50 ते 55 लोकांनी इथे रक्तदान केलेलं आहे. आणि रक्तदानाबद्दल सांगायचं असं एवढंच असते की रक्तदान म्हणजे रक्त जी गोष्ट आहे ती विकत कुठेतरी मिळते अशातला काही भाग नसतो. त्यामुळे हे नक्कीच किती श्रीमंत असो, किती गरीब असो, त्याला 100% हे विकत मिळू शकत नाही. ते कोणाचं तरी दान केलेलं रक्तच आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्याकरिता युवकांनी किंवा ज्याला कोणाला रक्तदान करता येईल त्यांनी रक्तदान नक्कीच केलं पाहिजे. या उद्देशातून आम्ही आज एक जय श्री महाकाल गणेश मंडळाच्या वतीने इथे एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान केल्याने कोणा गरजूचा नक्कीच आपण इथे जीव वाचवू शकतो. हा संदेश आज आम्ही इथे घेऊन आलेलो आहे जय श्री महाकाल गणेश मंडळाच्या वतीने.
किती जणांना प्रोत्साहित केलेलं आहे आपण रक्तदानासाठी?
आतापर्यंत 50 ते 55 लोकांनी इथे रक्तदान केलेलं आहे आणि अजूनच तुम्ही बघताय आमच्या मंडळाचे काही सदस्य इथे रक्तदान अजून करतायत आणि स्वयंस्फूर्तीने, स्वयं इच्छेने काही ज्येष्ठ मंडळी किंवा परिसरातील मंडळी, शहरातील मंडळी स्वतः इथे येऊन रक्तदान करू इच्छित आहे.
अजून काही उपक्रम आहे, चांगले चांगले सामाजिक उपक्रम आपल्या गणेश मंडळाच्या वतीनं?
तसं बघता जयश्री महाकाल हे एक बाल गणेश मंडळापासून सुरू झालेलं मंडळ आहे. अगदी घरातून हे रस्त्यापर्यंत आलेलं असं मंडळ आहे. या मंडळाचा जो प्रवास आहे तो खरं तर खूप खडतर राहिलेला आहे. एकदम लहान छोट्या खाणीतून सुरू झालेला, आज हे मंडळ मोठं झालेलं आहे. आज आम्ही इथे रक्तदान शिबिरं ठेवले आणि त्यानंतर आता आमचं एक सामाजिक उपक्रम म्हणजे असं आम्ही परिसर स्वच्छता असेल, त्यानंतर मागे आम्ही चिखली शहरामध्ये एक पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस पण आमच्या वर्गणीतून आम्ही जे जे गरजू लोक होते किंवा त्या लोकांचं नुकसान झालं होतं त्यांना सुद्धा आम्ही मदत करण्याचं इथं आमच्या मंडळाच्या वतीने ठरवलेलं होतं. तेही भविष्यात आम्ही ज्यांना कोणाला गरज असेल त्यांची मदत आम्ही आमच्या वतीने इथं करण्याचा प्रयत्न करू.
अजून काय चांगल्या प्रकारचं आवाहन जनतेला करणार गणेश मंडळाच्या वतीनं?
जनतेला इथे मी असं आवाहन करू इच्छितो की आता जो गणेश उत्सव आज इथे हो घातलेला आहे त्या गणेश उत्सवाचा नक्कीच आपण सर्वांनी आनंद घेतला पाहिजे. पण त्याच प्रकारे दिवसेंदिवस जी रोगराई वाढते आहे त्या रोगराईला सामोरं जाता आपल्या परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून जनता ही निरोगी राहील, आपलं आरोग्य व्यवस्थित राहील, असं मी आवाहन जनतेला करू इच्छितो.
धन्यवाद भाऊ.